नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्यावर जळणारी लोकं कशी ओळखावीत यांच्यापासून नेहमीच सावध कसे राहावे प्रत्येकालाच आयुष्यात यशस्वी व्हायचं असतं आपण मेहनत करतो प्रयत्न करतो आणि हळूहळू पुढेही जातो यश मिळालं की आनंदही होतो आत्मविश्वास वाढतो पण दुर्दैवाने प्रत्येकजण आपल्या यशाला आणि आनंदाला शुभेच्छा देणारा नसतो काही लोक अशी असतात जे आपली प्रगती बघून आनंदी होण्याऐवजी मनातून जळतात ते समोरून आपल्याशी हसून बोलतात आपले मित्र असल्यासारखं दाखवतात पण आतून मात्र असूयाने पेटलेले असतात अशा लोकांना ओळखणं फार महत्वाचं आहे ते आपल्याला न कळत टोमणे मारतात आपल्या चुका काढतात आपला आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न करतात आपण चांगलं काही करायला गेलो तरी ते टीका करतात त्यांचं एकच उद्दिष्ट असतं आपल्याला मानसिकरित्या कमकुवत करणं आपल्यात नकारात्मकता भरणं आणि आपल्या यशाच्या मार्गात अडथळे निर्माण करणं म्हणूनच आपल्याला वेळीच हे समजून घेणं गरजेचं आहे की ही लोक कोण आहेत ती कशा प्रकारे वागतात आणि त्यांच्यापासून स्वतःला कसं दूर ठेवायचं कारण अशा नकारात्मक लोकांपासून लांब राहिलं तरच आपण आनंदाने आणि आत्मविश्वासाने पुढे जाऊ शकतो तर चला मित्रांनो तर जाणून घेऊया की जळणाऱ्या लोकांची लक्षणं काय असतात आणि त्यांच्यापासून स्वतःचं रक्षण करायचं कसं हे लोक कायम टोमने मारतात आणि उपहास करतात जळणारी लोक कधीच सरळ काही बोलत नाहीत त्यांचं कामच टोमने मारण्याचं असतं तुमचं काही चांगलं झालं की अरे वा आता मोठे साहेब झालेत तुम्ही असं म्हणून एक टोकदार टिपणी टाकतात तुम्ही नवीन गाडी घेतली नवीन घर घेतलं चांगल्या नोकरीत गेला तरीही त्यांचं समाधान होत नाही उलट पैसे कुठून आले एवढे असलं काहीतरी बोलून तुमचं मन दुखवायचं त्यांना बरोबर सुचतं ते इतके शहाणे असतात की तुम्हाला समरून कौतुक केल्यासारखं वाटेल पण आतून तोंड सुख घेतलेलं असतं उदाहरणार्थ वा तुला पण एवढ्या मोठ्या गाडीत बस बसता येत होतं होय असं म्हणतील पण त्यात शुभेच्छापेक्षा खोचकपणा जास्त असतो तुम्ही काही चांगलं करू लागलात की यांना चेन पडत नाही तुमचं चांगलं झालेलं बघून मनातल्या मनात, मनात हे काही मोठं नाही हे काही दिवसच आहे लगेच बुडणार आहे असंही भाकीत मनात करून ठेवतात अशा लोकांना त्यांच्या भाषेत उत्तर द्यायचं नाही शांत राहून त्यांचं बोलणं दुर्लक्ष करा किंवा तुम्हालाही असंच मिळू दे हे सुख असं सहज हसत उत्तर द्या त्यांचा उपवास त्यांच्यावरच उलटा पडून द्या त्यांना जास्त आनंद होतो त्यामुळे अशा लोकांकडे दुर्लक्ष करणंच योग्य ही लोक यश पाहून सहजासहजी कौतुक करत नाहीत खऱ्या मित्राला खऱ्या नातेवाईकाला तुमच्या यशाने आनंद होतो पण जळणाऱ्या लोकांना हे सहन होत नाही तुम्ही कितीही मोठे यश मिळवा ते कधीच कौतुक करणार नाहीत उलट यात काही विशेष नाही मला आधीच माहीत होतं हे होणार असं म्हणून तुमच्या सहन मेहनतीला कमी लेखण्याचा प्रयत्न करतील हे लोक तुमच्या समोर नाही पण इतरांच्या समोर मात्र तुमच्या मेहनतीचं क्रेडिट दुसऱ्याला देतील याने एकट्याने काहीच केलं नाही त्याला मदत मिळाली म्हणून झालं असं म्हणत तुमच्या कष्टाची किंमत कमी करतील तुम्ही एखाद्या मोठ्या गोष्टीत यशस्वी झाला तर ते समोर गोड असतील पण आतून त्यांचा जळफळाट होत राहील तुम्ही यशस्वी झाल्यावर त्यांना दड झोपही लागत नाही अशा लोकांकडून कौतुकाची अपेक्षा ठेवू नका स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा आणि ज्यांना तुमचं खरंच यश हवंय अशा लोकांमध्ये राहा कोणी कौतुक केलं नाही म्हणून आपलं यश कमी होत नाही ही लोक तुमच्या चुका मोठ्या करून सांगतात आपण माणूस आहोत एखादी छोटीशी चूक आपल्याकडूनही होऊ शकते मात्र जळणारी लोक ती मोठी चूक करून दाखवतात उदाहरणार्थ तुम्ही नवीन व्यवसाय सुरू केला आणि त्यात छोटीशी अडचण आली तर ही लोकं लगेच म्हणतील मी आधीच सांगितलं होतं तुझं काही होणार नाही त्यांना तुमच्या चुका ठळक करून दाखवायच्या असतात काय रे एवढं करूनही हे जमत नाही तुला असं म्हणत ते तुमचा आत्मविश्वास ढासळवायचा प्रयत्न करतात अशा लोकांना दुसऱ्याच्या अपयशात विशेष आनंद मिळतो त्यामुळे एखादा प्रोजेक्ट अयशस्वी झाला की ते अरे रे रे तुला सांगितलं होतं पण तू ऐकलं नाहीस असं म्हणून टोचतात अशा लोकांकडे दुर्लक्ष करा प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार असतात चुकीतून शिकायचं आणि पुढे जायचं त्यांच्याशी जास्त वाद घालायचा नाही ही लोक तुमच्या मागे तुमच्याविषयी वाईट बोलतात जळणारी लोक समोरून गोड बोलतात पण तुमच्या मागे तुमची बदनामी करतात ते तुमच्या मित्रांमध्ये कुटुंबात ऑफिसमध्ये तुमच्याविषयी नकारात्मक बोलत राहतात अरे त्याचा काही भरोसा नाही समोर काही आणि मागे काही असं ते इतरांना पटवून देतात तुमचं यश झाकण्यासाठी ते दुसऱ्या लोकांच्या कानात तुमच्या विरोधात विष होत राहतात हा तर फक्त नशिबाने पुढे गेलाय बाकी काही विशेष नाही असं सांगतात यामुळे अनेकदा चांगली लोकंसुद्धा तुमच्याबद्दल गैरसमज करून घेतात तर मित्रांनो अशा लोकांच्या बोलण्याला महत्त्व द्यायचं नाही कोण काय बोलतो यापेक्षा आपण काय करतो हे महत्त्वाचं आहे लोक तुम्हाला नेहमी कमी लेखतात जळणारी लोक कायम तुम्हाला कमी लेखनाचा प्रयत्न करतात तुम्ही कितीही मेहनत करा यश मिळवा तरीही जळकी लोक नेहमी म्हणतात हे तुझ्यामुळे नाही झालं ते तर तसं झालं असं झालं म्हणून झालं तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींवर सुद्धा ते यात काही विशेष नाही असं म्हणतात म्हणून त्यांच्या बोलण्याकडे लक्ष न देता आपलं काम करत राहा जळणाऱ्या लोकांना बोलून उत्तर देण्याऐवजी आपल्या यशाने उत्तर द्या यांना तुमच्या प्रत्येक गोष्टीवर प्रश्न असतो जळणाऱ्या लोकांना तुमच्या निर्णयांमध्ये कधीही समाधान वाटत नाही तुम्ही काहीही केलं काही तरी त्यांना त्यात काहीतरी उनंच दिसतं उदाहरणार्थ तुम्ही नवीन व्यवसाय सुरू केला तर ते म्हणतील हे काही चालणार नाही तुझी निवड चुकीची आहे तुम्ही नवीन नोकरी स्वीकारली तर हे म्हणतील अरे ते कामाचा तणाव जास्त असतो तुला हे जमेल का तुम्ही एखादा नवीन कोर्स नवीन स्किल शिकायचं ठरवलं तरी ते म्हणतील याचा काही उपयोग नाही वेळ आणि पैसा वाया घालवतोच आहेस त्यांना तुम्हाला आडवायचं असतं कारण जर तुम्ही पुढे गेलात तर त्यांच्या नजरेत तुम्ही मोठे दिसाल आणि त्यांना ते सहन होत नाही मित्रांनो त्यांच्या नकारात्मकतेकडे लक्ष न देता स्वतःवर विश्वास ठेवा मोठे यश मिळवणारे लोक कधीही सगळ्यांची मते ऐकून निर्णय घेत नाहीत ते स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवतात ही लोक तुलनेत स्वतःला श्रेष्ठ समजतात जळणारे लोक कायम तुलनाच करत राहतात ते स्वतःला श्रेष्ठ दाखवण्यासाठी इतरांना कमी लेखतात जर तुम्ही नवीन फोन घेतला तर ते म्हणतील अरे मी तर याच्याहून महागडा फोन घेतलाय तुम्ही गाडी घेतली तर ते म्हणतील ही गाडी ठीक आहे पण मी घेतली असती तर अजून मोठी घेतली असती तुम्ही यश मिळवलं तरी त्यांना ते सहन होत नाही ते लगेच हे काही मोठं नाही मी तर याहून मोठं काहीतरी केले असं सांगतात हे लोक दुसऱ्यांना कमी लेखून स्वतःचं महत्त्व वाढवायचा प्रयत्न करतात पण त्यांची ही सवय त्यांच्या मानसिक दुर्बलतेचं लक्षण नसतं यांच्याशी त्यांच्याशी स्पर्धा करू नका तुमचं आयुष्य तुमची वाटचाल वेगळी आहे स्वतःवर लक्ष द्या आणि तुमच्या पद्धतीने प्रगती करा ही लोक कायम स्पर्धा करण्याचा प्रयत्न करतात जळणाऱ्या लोकांना दुसऱ्यापेक्षा दुसऱ्यांपेक्षा वर व्हायचं असतं मग त्यांना गरज असो वा नसो ते स्पर्धा लावतातच तुम्ही कुठे फिरायला गेला तर ते लगेच मोठी टूर प्लॅन करतील अरे मी तर त्याहून भारीक जाग गेलोय तुम्ही नाही फोन घेतला तर ते म्हणतील तुझा फोन जुना वाटतोय रे मी नुकतंच नवीन मॉडेल घेतले त्यांना सतत तुम्हाला मागे टाकायचं असतं मित्रांनो ही स्पर्धा निरोगी नाही कारण यात त्यांचा हेतू चांगला नाही तर दुसऱ्याला कमी दाखवण्याचा असतं अशा लोकांच्या नादी लागू नका स्वतःच्या वेगाने पुढे जा कोणी किती मोठ्या वस्तू घेतल्या कुठे फिरले यावर लक्ष केंद्रित न करता तुमच्या जीवनातील समाधान महत्वाचं आहे हे लक्षात ठेवा ही लोक तुमच्या आयुष्यात ढवळाढवळ तर करतीलच जळणारी माणसं तुमच्या वैयक्तिक गोष्टींमध्ये नाकूपासात तुम्ही कोणाशी मैत्री केली तरी ते म्हणतील अरे तो चांगला माणूस नाही तुला फसवेल तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवला तरी ते म्हणतील अरे बाहेरचं जग जरा बघ सतत घरी बसून चालणार नाही त्यांचा हेतू मदतीचा नसतो तर तुमच्या निर्णयांवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतात ते तुम्हाला अस्थिर करतात आणि तुमचं मन विचलित करतात त्यांना तुमच्या वैयक्तिक आयुष्यात हस्तक्षेप करू देऊ नका स्वतःचा निर्णय व ठाम राहा हे तुमचं मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न करतात जळणाऱ्या लोकांना दुसऱ्यांचं यश पचत नाही ते तुमचं मनोबल खच्ची करायचा प्रयत्न करतात त्यांना तुमचं यश तुमची मेहनत दिसत नाही कारण त्यांना तुमचं पुढे जाणं रुचत नाही त्यांच्या बोलण्यावर लक्ष न देता स्वतःवर विश्वास ठेवा मोठं यश मिळवणारे लोक नेहमी भरोसा ठेवतात दुसऱ्यांच्या नकारात्मक बोलण्याला ते किंमत देत नाहीत ही, ही लोक कधीही बदलणार नाहीत पण आपण मात्र त्यांच्यापासून सावध राहू शकतो तर मित्रांनो जीवनात प्रत्येक माणसाच्या वाटचालीत यश अपयश संघर्ष प्रगती आनंद दुःख असतच पण काही लोक असे असतात ज्यांना दुसऱ्यांचं सुख यश समाधान बघवलं जात नाही ते कायम दुसऱ्याला खाली खेचायचा प्रयत्न करतात अशा लोकांपासून लांब राहणं हीच सर्वात मोठी शहाणपणाची गोष्ट आहे ही लोक तुमचं मन विचलित करतात आणि तुमच्या यशाच्या मार्गात अडथळे आणतात म्हणून काय करायचं मित्रांनो स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवायचा जळणाऱ्या लोकांच्या बोलण्याला महत्त्व अजिबात द्यायचं नाही तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा आणि स्वतःच्या मार्गाने पुढे चाला सकारात्मक लोकांमध्ये राहा जे तुम्हाला पुढे जाण्यास मदत करतील जगात लोक काय म्हणतील याकडे लक्ष न देता तुम्ही काय करू शकता यावर भर द्या तुमच्या यशाचा मार्ग कोणीही रोखू शकत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता स्वतःला कमी समजू नका मोठा विचार करा मोठं व्हा आणि स्वतःच्या प्रकाशाने झगमगा तर मित्रांनो याच्यातील माहिती तुम्हाला थोडी तरी आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा तर मित्रांनो दररोज आपण विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो तर मित्रांनो तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावे तर मित्रांनो हा व्हिडिओ तर आवडलाच असेल